आज आम्ही तुम्हाला मराठीतल्या एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी आज यशाच्या शिखरावर आहे. ती घराघरात लोकप्रिय आहे. पण घटस्फोटामुळे, तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही ती कायम चर्चेत राहिली आणि घटस्फोटानंतर ती डिप्रेशनमध्ये गेली. हा काळ तिच्यासाठी खूपच कठीण होता. तिने एका मुलाखतीत सांगितलं की मी 2 वर्ष डिप्रेशनमध्ये होते. मी मेजर डिप्रेशनमध्ये होते. नको नको ते सगळे विचार माझ्या मनात येऊन गेले होते. हे जर केलं आणि आपण नाही गेलो तर आपल्याला अधुत्व येईल. ते तसंच शरीर घेऊन आपले आईवडील आपला भार उचलू शकतील का? आपण का जगायचं? असे अनेक प्रश्न माझ्या डोक्यात येत होते. डिप्रेशन म्हटलं की वाटेल ते विचार आपल्या मनात येतच असतात. तर यातून काय मार्ग काढावा हे मला नीटसं कळत नव्हतं. काउन्सिलिंग सुरू होतं. घटस्फोट त्या दरम्यान सुरू होता. त्यावेळी मी माझ्या एक्स नवऱ्यावर 100 ताशेरे ओढले, त्याने माझ्यावर ओढले. हे असं वातावरण असायचं. पण जसजसं माझं काउन्सिलिंग होऊ लागलं तेव्हा मी शांत होत गेले. जेव्हा माझं काउन्सिलिंग सुरू झालं तेव्हा मला असं जाणवलं, त्या माणसाचा दोष नाही किंवा माझाही दोष नाही. कायम दोन चांगल्या व्यक्ती एकत्र आल्यावर चांगलंच घडेल असं नाही. म्हणून तो माणूस चुकीचा आहे का तर नाही, त्याचं असं अपब्रिंगिंग झालं आहे. ही अभिनेत्री आहे Bigg Boss Marathi fame Sharmishtha Raut. Sharmishtha आज एक यशस्वी अभिनेत्री तर आहेच, पण त्याचसोबत ती यशस्वी प्रोड्युसर देखील आहे. शर्मिष्ठाने आता दुसरी लग्नगाठ बांधली असून ती तेजस देसाईसोबत 2020 पासून सुखाने संसार करत आहे. एवढंच नाही तर तिने प्रोडक्शन क्षेत्रातही पाऊल टाकलं आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेची ती प्रोड्युसर आहे. शर्मिष्ठाला आपण हे मन बावरे, अबोली, जुळून येती रेशीमगाठी या मालिकांसाठी ओळखतो. जुळून येती रेशीमगाठी या मालिकेत तिने ललित प्रभाकरच्या बहिणीची भूमिका साकारली होती. शर्मिष्ठाला एक मुलगी असून तिचं नाव रुंजी असं आहे. शर्मिष्ठा सध्या तिच्या संसारात खूप खुश आहे. तर मग तुम्हाला शर्मिष्ठाची कोणती मालिका खूप आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच तुमचे या प्रकरणावर काय विचार आहेत हेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.